नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री पर्वताच्या उपशाखा बघणार आहोत. सर्वसाधारणपणे सह्याद्री पर्वत हा दक्षिण उत्तर दिशेत पसरलेला असला तरी सह्याद्री पर्वताच्या ज्या काही उपशाखा आहेत किंवा ज्या मोठमोठ्या डोंगररांगा आहे या सह्याद्रीपासून सर्वसाधारण सर्वसाधारणपणे पूर्वेकडे जाताना दिसतात. सर्व डोंगरांची निर्मिती किंवा पर्वतांची निर्मिती सह्याद्री पर्वत झाला त्याच वेळेली त्याच वेळेला झालेली दिसते. सर्वसाधारणपणे या सह्याद्री पर्वताच्या उपशाखांची दिशा ही वायव्येकडून आग्नेयेकडे दिसते आणि सर्वसाधारणपणे समुद्रसपाटीपासून या उपशाखांची उंची दोनशे ते तीनशे मीटर दरम्यानता आहे. या ज्या काही सह्याद्री पर्वताच्या उपशाखा आहेत त्यांनी बऱ्याच ठिकाणी तीव्र उतार निर्माण केलेला आहे. या उपशाखांमुळेच पठारावरून अनेक ज्या नद्या वाहतात त्यांचे हे जलविभाजक बनलेले आहेत. म्हणून या ज्या सह्याद्री पर्वताच्या उपशाखा आहे यांना दुय्यम जलविभाजक असे देखील म्हटले जाते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या सह्याद्री पर्वताच्या उपशाखा आहेत ह्या नैऋत्य जे मोसमी वारे येतात त्यांना समांतर पसरलेला असल्यामुळे कोणत्याही प्रकारे नैऋत्य मोसमी वारे अडवले जात नाही, म्हणून ह्या भागामध्ये पावसाचं प्रमाण देखील कमी दिसते. आता सह्याद्री पर्वताचा जर विचार केला तर हा सह्याद्री पर्वत हा दक्षिणेकडून उत्तरेकडे आपल्याला पसरलेला दिसतो आणि या सह्याद्री पर्वतामधूनच सर्वात पहिली म्हणजे सातमाळा अजिंठा डोंगररांग गेलेली दिसते. त्यानंतर दुसरी हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग गेलेली दिसते आणि तिसरी म्हणजे शंभू महादेव डोंगररांग गेलेली दिसते. सर्वसाधारणपणे सातमाळा अजिंठा पर्वतरांगेच्या डाव्या बाजूला तापी पूर्णेचं खोरं आहे तर उजव्या बाजूला गोदावरीचं खोरं आहे. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेच्या डाव्या बाजूला गोदावरीचं खोरं आहे तर उजव्या बाजूला भीमा नदीचं खोरं आहे. थोडक्यात काय तर ह्या कृष्णा, भीमा, गोदावरी किंवा तापी पूर्णा ह्या नद्यांचे खोरे ह्या डोंगररांगामुळेच वेगळे झालेले दिसते. चला तर आपण क्रमाक्रमाने एक एक सह्याद्रीची उपशाखा समजून घेऊ. सह्याद्री पर्वताची सर्वात महत्त्वाची आणि पहिली उपशाखा आहे सातमाळा अजिंठा डोंगररांग. हिचा विस्तार सर्वसाधारणपणे पूर्व तर पश्चिम दिशेमध्ये आहे. सर्वसाधारणपणे गोदावरी नदीच्या उत्तरेला व तापी नदीच्या दक्षिणेला सातमाळा अजिंठा पर्वतरांग आहे. आपण इथे पाहू शकतो का गोदावरी नदीच्या ही गोदावरी नदी आणि तिच्या उत्तरेला ही सातमाळा अजिंठा पर्वतरांग दिसते आणि या ठिकाणी ही तापी पूर्णा नदीचं खोरं आहे. तापी नदीच्या दक्षिणेला देखील ही पर्वतरांग दिसून येते.
सर्वसाधारणपणे नाशिक, नंदुरबार, धुळे, नगर, औरंगाबाद, जालना, परभणी, बुलढाणा, वाशिम, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये ही पर्वतरांग पसरलेली आहे. सातमाळा अजिंठा पर्वतरांगेची उंची सर्वसाधारणपणे दोनशे ते तीनशे मीटर इतकी दिसून येते. सातमाळा अजिंठा पर्वतरांगेचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही रांग संलग्न असून तुटक तुटक स्वरूपामध्ये दिसते. सातमाळा अजिंठा हे दोन नावं आहेत. सातमाळा अजिंठा हे दोन नाव आहेत. त्यात पश्चिमेकडचा भाग आहे त्याला सातमाळा म्हटलं जातं आणि पूर्वेकडील भागास अजिंठा म्हटलं जातं. या ठिकाणी पाहू शकतो, हा भाग सातमाळा म्हणून ओळखला जातो आणि हा भाग अजिंठा म्हणून ओळखला जातो. या डोंगररांगेचं एक वैशिष्ट्य म्हणजे देवगिरीचा प्रसिद्ध किल्ला आणि वाघूर नदीच्या खोऱ्यातील अजिंठा लेणी आहेत. मनमाड मनमाडजवळील अंकाई टंकाई जे काही पर्वत शिखरं आहेत त्यापासून या रांगांना अजिंठा म्हणून संबोधले जाते. सातमाळा अजिंठा डोंगररांगेतील काही स्थानिक डोंगररांगा पण आहेत, त्यांना आपण स्थानिक डोंगर म्हणतो. सर्वसाधारणपणे धुळ्यामधील गाळणा डोंगर, नांदेडमधील निर्मल डोंगर, औरंगाबादमधील वेरूळ डोंगर, हिंगोलीतील हिंगोली डोंगर, नांदेडमधील मुदखेड डोंगर आणि यवतमाळमधील पुसद टेकड्या. आपण क्रमाक्रमाने बघूया. हा धुळ्यामधील गाळणा डोंगर, त्यानंतर नांदेडमधील निर्मल डोंगर, त्यानंतर औरंगाबादमधील एक ठिकाणी वेरूळ डोंगर दिसतो, त्यानंतर हिंगोलीमधील हिंगोली डोंगर दिसतो, त्याचबरोबर नांदेडमधील मुदखेड डोंगर देखील दिसतो आणि यवतमाळमधील पुसद टेकड्या देखील आपल्याला दिसतात. यानंतर काही पर्वत शिखरांची माहिती घेऊया. सातमाळा पर्वतरांगेमधील सर्वात उंच शिखर हे सप्तशृंगी हे आहे. त्याची उंची चौदाशे शेहेचाळीस मीटर इतकी आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं शिखर तावला, याची उंची बाराशे एकतीस मीटर आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं शिखर अंकाई टंकाई, उंची नऊशे एकसष्ट मीटर आहे. त्यानंतर सुरपालनाथ, सत सतमाळा असे विविध शिखरं आहेत. त्यानंतर अजिंठा, अजिंठा पर्वतरांगेतील शिरसाळा, त्यानंतर बुलढाण्याजवळ बुलढाणा हे शिखर आहे. त्याचबरोबर दोन पठारं देखील दिसतात या पर्वतरांगेमध्ये, मालेगाव व बुलढाणा पठार. सर्वसाधारणपणे या ठिकाणी मालेगाव पठार आणि हे बुलढाणा पठार हे सर्व सातमाळा अजिंठा पर्वतरांगेत पसरलेले दिसतात. सह्याद्री पर्वतातील दुसरी उपशाखा आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर. सर्वसाधारणपणे गोदावरी नदीच्या दक्षिणेस आणि भीमा नदीच्या उत्तरेस हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग पसरलेली आहे आणि तिची जी विस्ताराची दिशा आहे ती आग्नेय वायव्य आहे. या ठिकाणी आपण बघूया, सर्वसाधारणपणे या गोदावरी नदी आणि भीमा नदी यांच्या दरम्यान जी डोंगररांग पसरलेली दिसते तिला आपण हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग असे म्हणतो आणि याची दिशा ही वायव्येकडून आपल्याला आग्नेयकडे गेलेली दिसते. सर्वसाधारणपणे ह्या डोंगररांगेचा विस्तार पुणे, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्यात झालेला दिसतो. सर्वसाधारणपणे हरिश्चंद्र पर्वत शिखरापासून म्हणजे चौदाशे चोवीस मीटर उंची आहे आहे हरिश्चंद्र शिखराची पासून पुढे पुढे ही डोंगररांग आग्नेयकडे हैदराबादपर्यंत जात असताना तिची उंची हळूहळू ही कमी होत जाते. याच डोंगररांगेला पश्चिमेकडचा जो भाग आहे त्याला हरिश्चंद्रगड म्हणतात, तर जो पूर्वेकडचा भाग आहे त्यास बालाघाट असं म्हणतात. या डोंगररांगेत काही लोकल किंवा स्थानिक डोंगररांगांचा शिवा सुद्धा समावेश होतो. सर्वसाधारणपणे अहमदनगरमध्ये हरिश्चंद्र डोंगर, पुणेमध्ये तसुमाई डोंगर, अहमदनगरमधील बाळेश्वर डोंगर यांचा देखील सहवा स सहभाग होतो. सर्वसाधारणपणे बीड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये बालाघाटी डोंगररांग पसरलेली आहे आणि पुणे नगरमध्येही हरिश्चंद्र डोंगररांग पसरलेली आहे. बालाघाट डोंगररांगेतील प्रसिद्ध तुळजाभवानी मातेचं मंदिर आणि नळदुर्ग किल्ला हा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो अहमदनगर अहमदनगरमधील हा बाळेश्वर डोंगर, त्यानंतर तसुमाई डोंगर आणि हरिश्चंद्र डोंगर हे काही स्थानिक डोंगररांगा आहेत. सह्याद्री पर्वतरांगेच्या उपशाखेतील तिसरी महत्त्वाची डोंगररांग आहे शंभू महादेव डोंगररांग. सर्वसाधारणपणे या ठिकाणी आपल्याला दिसू शकते शंभू महादेव डोंगररांग. शंभू महादेव डोंगररांगाची भौगोलिक सीमा ही भीमा नदीच्या भीमा नदीच्या दक्षिणेला आणि कृष्णा नदीच्या उत्तरेला दिसून येते. जर आपण जर शंभू महादेव डोंगररांगेचा विस्तार जर बघितला तर हा वायव्येकडून आग्नेयकडे गेलेला दिसतो. सर्वसाधारणपणे वायव्य ते आग्नेय अशी पसरलेली दिसते. त्यानंतर महाबळेश्वरपासून सर्वसाधारणपणे पाचगणीपासून ह्या डोंगररांगेचं हळूहळू उंची ही कर्नाटकपर्यंत कमी कमी होत जाताना दिसते. याच डोंगररांगेमध्ये शिखर शिंगणापूर येथे शंभू महादेवाचं पवित्र देवालय आहे. त्याचप्रमाणे काही महत्त्वाचे डोंगर पण आहे या ठिकाणी. सातारामधील या ठिकाणी बामनोली नावाचा एक डोंगर दिसतो. त्यानंतर आगाशिव नावाचा एक डोंगर दिसतो आपल्याला. त्याचप्रमाणे काही पठार देखील दिसतात. त्यामध्ये साधारणपणे सासवडचं पठार दिसतं. त्यानंतर औंध आणि खानापूर किंवा जत असे पठार देखील या डोंगर रांगेमध्ये आपल्याला दिसतात.
त्यानंतर पुढची महत्त्वाची पर्वतरांग आहे सातपुडा पर्वतरांग. सातपुडा पर्वतरांगेचा थोडासाच भाग हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु नर्मदा नदीच्या दक्षिणेला व तापी नदीच्या उत्तरेला ही सातपुडा पर्वतरांग आपल्याला पसरलेली दिसते. या ठिकाणी आपण पाहू शकतो. या तापी नदीच्या खोऱ्याच्या नंतर या ठिकाणी गाविलगड किंवा मेळघाटच्या आसपास आपल्याला या ठिकाणी सातपुडा पर्वतरांग दिसते. त्याचनंतर नंदुरबारच्या काही उत्तर भागामध्ये देखील ही सातपुडा पर्वतरांगेचा काही भाग आपल्याला दिसतो. सर्वसाधारण महाराष्ट्राच्या उत्तर सीमेजवळ थोडासा काहीतरी भाग या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये सातपुडा पर्वतरांगेचा समाविष्ट झालेला दिसतो. या डोंगर रांगेमध्ये तोरणमाळचं पठार पण आहे आणि तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण पण आहे. त्याची सर्वसाधारण उंची एक हजार छत्तीस मीटर इतकी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो असणारा अस्तंबा डोंगर या ठिकाणी दिसतो. या अस्तंबा शिखर देखील आहे, या ठिकाणी आपण बघू शकतो. त्याची उंची तेराशे पंचवीस मीटर आहे. अमरावतीमध्ये अमरावतीमध्ये या सातपुडा पर्वतरांगेला गाविलगड टेकड्या असं संबोधलं जातं आणि या टेकड्यांचा दक्षिण उतार अतिशय तीव्र आहे. सर्वसाधारणपणे आत्तापर्यंत आपण तीन सह्याद्रीच्या उपशाखा बघितल्या. सातमाळा अजिंठा डोंगररांग, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट, त्यानंतर शंभू महादेव डोंगररांग. या तिन्ही डोंगररांगांनी आपल्या महाराष्ट्र पठारावर जलविभाजकाचं काम केलेलं आहे. सर्वसाधारणपणे तापी पूर्णा असेल, तापी पूर्णेचं खोरं सातमाळे अजिंठ्याने वेगळं केलेलं दिसतं, तर गोदावरी नदीचं खोरं हे हरिश्चंद्र बालाघाट व सातमाळा अजिंठा डोंगररांगेने वेगळं केलेलं दिसतं. त्याचप्रमाणे भीमा नदीचं खोरं हे भीमा नदीची जर आपण जर भौगोलिक सीमा बघितली तर हरिश्चंद्र बालाघाट व शंभू महादेव डोंगररांगाने वेगळं केलेलं दिसतं, तर कृष्णा नदीचं खोरं जर बघितलं तर शंभू महादेव डोंगररांगेने वेगळं केलेलं दिसतं. त्याचबरोबर इतर काही स्थानिक डोंगर देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून येतात. त्यामध्ये प्रामुख्याने कोल्हापूरमध्ये आपल्याला या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोल्हापूरमध्ये पन्हाळा व ज्योतिबा हे दोन डोंगर आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी आपण बघूया, हे बघा, पन्हाळा व ज्योतिबा हा हे डोंगर रांगा दिसून येतात. तर आपण जर नंदुरबारकडे बघितलं तर तोरणमाळ हा डोंगर दिसून येतो. तोरणमाळ किंवा त्याला तोरणमाळ पठार देखील म्हटलं जातं. जर अमरावतीकडे जर गेलो तर आपण त्या ठिकाणी गाविलगड टेकडे असेल किंवा मेळघाट डोंगर हे दोन डोंगर या ठिकाणी दिसून येतात. त्याचप्रमाणे नागपूर जर जिल्ह्यामध्ये गेलं तर त्या ठिकाणी बघा, या ठिकाणी या पसरलेल्या गरमसूट टेकड्या दिसून येतात. त्यानंतर आंबागड, मनसर या दोन टेकड्या देखील या ठिकाणी दिसून येतात. नागपूरमध्ये ह्या बघा अंबागड आणि मनसूर टेकड्या आणि गरमसूर टेकड्या दिसून येतात. त्याचप्रमाणे जर आपण गडचिरोलीचा जर विचार केला तर गडचिरोलीमध्ये सुरजागड, भामरागड, चांदूरगड हे डोंगर देखील दिसून येतात. त्याचप्रमाणे चिरोली आणि चिमूर टेकड्या देखील या ठिकाणी दिसून येतात. भंडारा जिल्ह्याचा जर विचार केला तर त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे दरकेसा व नवेगाव टेकड्या या ठिकाणी आपल्याला या दिसून येतात. त्याचप्रमाणे गोंदियामध्ये नवेगाव टेकड्या दिसतात. त्याचप्रमाणे भंडारा आणि गोंदियामध्ये जवळजवळ असल्यामुळे दरेकसा नवेगाव टेकड्या पसरलेल्या आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूरमध्ये चांदूरगड, पेरजागड ह्या टेकड्या दिसून येतात. त्याचप्रमाणे इतर भागाचा विचार केला तर वेरूळ डोंगर, बाभळेश्वर डोंगर, हिंगोली डोंगर, मुदखेड डोंगर, निंगुळ निर्मल डोंगर अशा अनेक सारे स्थानिक डोंगर या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. धन्यवाद.